ते मी दिव्यांग भव्यक्रांती संघटना महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष Vijay kaka Kulkarni बोलत आहे. दिव्यांग भव्यक्रांती संघटनेच्या सर्व दिव्यांग बांधवाला महाराष्ट्र राज्यातील माझी कळकळीची विनंती आहे की आपल्या संघटनेमार्फत माळशिरस तालुक्यातील रामभाऊ सातपुते, इंदापूर तालुक्यातील वर्णे मामा, माढा तालुक्यातील रणजित सिंह शिंदे, करमाळा तालुक्यातील संजय मामा शिंदे, बार्शी तालुक्यातील राजाभाऊ राऊत यांना संघटनेनं जाहीर पाठिंबा दिलेला आहे. तरी महाराष्ट्र राज्यातील तमाम दिव्यांग बांधवाला माझी कळकळीची विनंती आहे की महाराष्ट्र राज्यात सर्वत्र भाजप महायुतीची ही जी उमेदवार असतील यांना आपण सर्वांनी भरघोस मतदान करायचंय आणि त्यांना निवडून द्यायचंय. भाजप महायुतीनं आपल्या दिव्यांग बांधवाकरता 800 रुपयाची पेन्शन 1000 केली, हजाराची 1,500 केली आणि 1,500ची आत्ता 3,000 करण्याचे माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी जाहीर केलेले आहे. तसेच दिव्यांगासाठी अनेक महत्त्वाच्या योजना जाहीर केलेल्या आहेत. यासाठी महाराष्ट्र राज्यातील सर्व दिव्यांग बांधवांनी भाजप महायुतीच्या उमेदवाराला भरपूर मतदान करून विजय करा.